महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आपण ट्रस्ट स्थापन केलेले आहे चाकण येथे आणि त्या ट्रस्टच्या वतीने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंची भव्य शोभायात्रा आज या ठिकाणी आपण काढलेली आहे. बऱ्याच बंधू भगिनींच्या मनामध्ये अशी शंका आली असेल की आजच पुतळे बसवले जाणार आहेत किंवा काय, परंतु आपल्या नगरीमध्ये महापुरुषांच्या प्रतिमांचं आगमन होत असताना त्यांचं स्वागत केलं गेलं पाहिजे असा चाकणच्या ग्रामस्थांनी आणि ट्रस्टने निर्णय घेतला होता आणि त्या निर्णयाला अनुसरून आज आपण त्यांचं स्वागत केलेलं आहे. अनावरणाचा कार्यक्रम, शिल्प स्थापन करण्याचा कार्यक्रम हा नंतर होणार आहे. त्यावेळेस आपण पुन्हा एकदा गावकऱ्यांची मीटिंग घेणार आहोत आणि सर्वांच्या संमतीने कोणाला आणायचं, म्हणजे राजकीय नेते आणायचे, सामाजिक नेते आणायचे किंवा धार्मिक नेते आणायचे, हे त्यावेळेस आपण ठरवणार आहोत. त्यावेळेस आपण ते ठरवणार आहोत आणि सर्व संमतीने आपण अनावरणाचा भव्य दिव्य असा कार्यक्रम करणार आहोत. आज आपण प्रवेशाचा जो कार्यक्रम केला, ये तो एक झाकी है, पिक्चर अभी बाकी है असं म्हणायला काय हरकत नाही. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी सकाळ धरून आलेला आहात, त्याबद्दल मी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकणच्या वतीने आपण सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. विशेषतः महिला भगिनींनी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी सकाळ धरून भजन कार्यक्रम केलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी दोन तीन ठिकाणी रिंगणाचा कार्यक्रम केलेला आहे. महिला भगिनींना मी मनापासून धन्यवाद देतो, कारण सावित्रीआईचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्यामध्ये आता विशेष सगळ्या महिला भगिनीची नावं घेणं योग्य ठरेल, परंतु एक नाव घेतलं तर दुसरी जर राहील म्हणून मी कोणाची नावं घेत नाही. त्याचप्रमाणे ढोल पथक, ताशा पथक आणि ज्या वेगवेगळ्या लोकांनी आज देणग्या जाहीर केलेल्या आहेत त्यांनाही मी ट्रस्टच्या वतीने धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना विनंती करतो की अनावरणाचा कार्यक्रम नंतर होणार आहे. या ठिकाणी आज पुतळे स्थापित जरी होत असले तरी त्याचं काम अजून 2 महिने बाकी आहे. या ठिकाणी दगडकाम जे चालू आहे ते दगडकाम करण्यासाठी पुतळे बसवणं अत्यंत जरुरीचं होतं, म्हणून आज आपण त्यांच्या प्रवेशाचं भव्य असं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलात, आपल्या आयुष्यातील एका अनमोल क्षणाचे आपण सगळेजण साक्षीदार झालात, त्याबद्दल मी ट्रस्टच्या वतीने आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि पाण्याच्या आणि अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे, आपणा सर्वांना त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. पुढील कार्यवाही ट्रस्ट करील हे मी जाहीर करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.